I News.
आदिवासी समाजात घुसखोरी करून आरक्षण घेऊ बघणाऱ्या धनगर समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करू नये या मागणीसाठी सटाणा येथे आदिवासी बचाव कृती समितीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी दुतर्फा वाहतूक ठप्प झाली होती. आदिवासी बचाव कृती समिती baglan च्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ताहराबाद नाक्यावर रास्ता रोको आंदोलन छेडल्याने पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली. राज्यात धनगर समाजाला आदिवासी समाजाच्या ST प्रवर्गात समाविष्ट करू नये, ते आदिवासी असल्याचे कोणतेही संविधानिक पुरावे नाहीत, यामुळे शासनाने असंविधानिक निर्णय घेऊ नये असे निवेदनात नमूद केलेले आहे. समाजाला अगोदरच 3.5% आरक्षण देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे आदिवासी पेसा क्षेत्रात नोकरभरती तातडीने करावी, आदिवासी समाज बांधवांना आधार कार्ड, रेशन कार्ड व स्थानिक माहितीच्या आधारे जातीचे प्रमाणपत्र देण्याची मागणी केली आहे. आदिवासी कसत असलेल्या वनजमिनी आदिवासींच्या नावाने सातबारा करण्याची मागणी करण्यात यावी आदी मागणी असलेले निवेदन यावेळी तहसीलदार कैलास चावडे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांना देण्यात आले. यावेळी दीपक मोरे, पोपटराव अहिरे, सोमनाथ साबळे, संजय ठाकरे, सचिन सोनवणे, लक्ष्मण जाधव, भगा पवार, सुरेश जाधव, संजय साळुंखे, भटू महाले, भाऊसाहेब माळी, अमित वाघ, दीपक मोरे, भगा पवार, संजय साळुंखे आदींसह आदिवासी बांधव उपस्थित होते.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.